Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. मंत्रालयातील मुख्यमंत्री वॉर रूम आणि भित्तिचित्राचे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. मंत्रालयातील नूतनीकरण करण्यात आलेल्या मुख्यमंत्री वॉर रूम आणि भित्तिचित्राचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज असलेल्या या वॉर रूममधून राज्यातील प्रकल्पांचे नियंत्रण आणि प्रकल्पांच्या फाईलची सद्यस्थिती, ज्या विभागाकडे प्रलंबित आहे त्या विभागाला जाणारी नोटिफिकेशन्स आणि कामाच्या गतीवर नजर ठेवण्यासाठी डॅशबोर्डची रचना करण्यात आली आहे. या नव्या व्यवस्थेमुळे प्रकल्पांना अधिक गती मिळेल आणि त्यामुळे नियोजित वेळेत कामे पूर्ण होतील, असा विश्वास यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला. यावेळी अप्पर मुख्य सचिव विकास खारगे, प्रधान सचिव तथा माहिती व जनसंपर्क महासंचालक ब्रिजेश सिंह आदी मान्यवर उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.